Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Pivot. Pivotचा मराठीत अर्थ मध्यबिंदू, मधले टोक, टेकू, आस, खीळ, किलक, मुख्य मुद्दा, केंद्रबिंदू, अत्यंत महत्त्वाची व्यक्ती, ज्या भोवती फिरणे किंवा ज्यावर पूर्णपणे अवलंबून असणे होत आहे. Pivotला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The mother is often the pivot of family life. दुसरा वाक्य आहे, It is the pivot of the whole argument. तिसरा वाक्य आहे, She pivoted around and walked out. चौथा वाक्य आहे, The dancer pivoted on the point of one foot. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.